श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये करणीबाधेचा अत्यंत चित्तथरारक, अंगावर रोमांच उभे करणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. आपल्यापैकी कित्येक लोकांच्या आयुष्यात करणीबाधेचा त्रास हा असतोच. जेव्हा ही बाधा आपल्या आयुष्यात आपल्याला त्रास देते, आपलं जगणं संपवते, तेव्हा नक्की आपण काय करावं हे तुम्हाला आज या अनुभवातून पाहायला मिळेल. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिलं नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे कळसुवाडे येथे राहणाऱ्या स्वामी भक्त ताई सौ शुभांगी गोखले या ताईंचा. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. खरं तर माझ्यावर आलेली ही वेळ कुणावरही येऊ नये. दुश्मन असेल तर त्याच्या वाटेलाही हे दुःख नसावे. ज्या परिस्थितीतून मी गेली आहे त्याची आठवण जरी आली तरी एका क्षणाला काळीज चिरून हातावर ठेवल्यासारखे वाटते. एका क्षणाला हे जगणेच नकोसे वाटते. माझे सासरे हे रेल्वे खात्यात असल्याने आम्ही अनेक वर्ष पुण्यात होतो. मात्र सासरे रिटायर्ड झाले आणि त्यांची इच्छा होती की आपण सर्व फॅमिलीने एकत्रित गावी राहावे. त्यांच्या इच्छेसाठी आम्ही कळसुवाडीतील आमच्या मूळ गावी आलो आणि संपूर्ण कुटुंब आम्ही तिथेच राहू लागलो. संपूर्ण कुटुंब एकत्र कुटुंब, सुखी कुटुंब अशी आमच्या संपूर्ण पंचक्रोशीत ओळख. माझे पती आणि त्यांचे चार भाऊ म्हणजे एकूण पाच मुलं, पाच पत्नी आणि त्या प्रत्येकाची मुलं, सासू सासरे, असं आमचं भलं मोठं कुटुंब. मात्र कुटुंब इतकं मोठं असलं तरी आमच्यात एकोपा खूप होता. आमच्यात कधीच वादविवाद नसायचे.
आम्ही गावी परत आलो तसे मात्र सगळे चित्र बदलू लागले. आम्ही गावात मोठ्या माळावरती एक बंगला उभारला. पाडव्याला पूजा घालून आम्ही त्या बंगल्यात राहायला गेलो. सुरुवातीचे दोन महिने चांगले गेले, पण त्यानंतर मात्र सर्व नशिबाचे फासे हे उलटे फिरू लागले. घरातील पूर्ण आनंदात असणारे सगळे लोक आता अचानक एकमेकांशी कलह करू लागले. जे काही सर्व चांगलं होतं आता तिथे सगळं काही उलटं हो होऊ लागलं. सर्व फासे उलटे फिरू लागले. घरात असणारं सुखाचं वातावरण एकाएकी पूर्णपणे संपून गेले. सुरुवातीला माझे सासरे अचानक आजारी झाले. आता आम्ही त्यांना खूप हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यांचे सगळे स्कॅन करत होतो, त्यांचे सगळे रिपोर्ट काढत होतो, मात्र प्रत्येक रिपोर्ट हा नॉर्मल असायचा. पण त्यांचे पाय सुजले होते, छातीत दुखत होते. अचानक त्यांना ताप यायला लागला. तापाचे प्रमाण वाढले आणि त्यामुळे माझ्या सासऱ्यांची ऑक्सिजन लेवल खालावली. जवळपास तेरा दिवस ते I C यूमध्ये होते, मात्र काहीच सुधारणा झाली नाही आणि त्या तेराव्या दिवशी माझे सासरे आम्हाला सोडून गेले. खरं तर तो आमच्या कुटुंबासाठी खूप मोठा धक्का. त्यातून आम्ही सावरत नाहीच. तेच माझे दोन नंबरचे दीर हे आमच्याच गावात असणाऱ्या नदीत वाळू काढण्यासाठी गेले असताना ते तिथे पाण्यात बुडून त्यांचाही मृत्यू झाला. आता हे दोन धक्के आमच्या आयुष्यात भयानक असताना माझी छोटी मुलगी आजारी झाली. दोन दिवसांपूर्वी तिला साधा ताप येत होता. औषधाने तो ताप थोडासा कमी झाला. तिसऱ्या दिवशी मी गावातल्याच हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन गेले. मात्र तिथे गेल्यावर डॉक्टरांनी सांगितले की हिची ऑक्सिजन लेवल ही कमी वाटत आहे, त्यामुळे हिला तालुक्याच्या ठिकाणी घेऊन जा. मी लगेचच तातडीने माझ्या मुलीला तालुक्याच्या ठिकाणी नेले. तिथे गेल्यानंतर तिला ॲडमिट केले. दोन दिवस माझी मुलगी तिथे ॲडमिट होती. पूर्णपणे अशक्त होती. डॉक्टरांनी बरेचसे उपचार केले, बरेच रिपोर्ट काढले, मात्र माझ्या मुलीला काय झाले आहे हे देखील निदान लागले नाही. माझी मुलगी देखील मृत्यूच्या दारात होती, खूप आजारी होती. ऑक्सिजन आणि व्हेंटिलेटर या दोनही गोष्टींवरती ती काही दिवस होती. डॉक्टरांनी तिची नो गॅरंटी दिली. मी अक्षरशः रडत होते. आमचं संपूर्ण कुटुंब हे घाबरले होते, कारण कुणालाच काय करावे कळत नव्हते. अशाच परिस्थितीत असताना मी ऑटोतून घराकडे चालले होते. त्या दिवशी माझे पती माझ्या मुलीसोबत हॉस्पिटलमध्ये होते. रिक्षातून जात असताना सिग्नल लागला आणि सिग्नलवरती रिक्षा थांबली. तितक्यातच एक काका माझ्या समोर आले. रिक्षात बसलेल्या सर्व लोकांना ते काहीतरी पत्रक देत होते. आजूबाजूलाही ज्या गाड्या थांबल्या होत्या त्या प्रत्येकाला ते काहीतरी एक छोटंसं पत्रक आपल्या हातात देत होते.
खरं तर मी आधी दुर्लक्ष केलं, पण त्या अगोदर मी त्या पत्रकानुसार एक छान मोठा बॅनर बघितला होता, जो प्रत्येक चौका चौकात लावला होता आणि त्या चौका चौकात लावलेल्या बॅनरवर देखील हीच जाहिरात होती. आता घरी चाललोच आहेत म्हणून काय आहे हे पाहण्यासाठी मी ते पत्रक वाचले, तर त्यावरती दिले होते की आपल्या या भागात गुरुमाऊलींचे आगमन होणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराज प्रसन्न असणारे गुरुमाऊली आपल्या या भागामध्ये काही याग करण्यासाठी येणार आहेत आणि त्यासाठी असंख्य भक्तांना उपस्थित राहण्यासाठी ती जाहिरात होती. आता कोण गुरुमाऊली, कोण स्वामी समर्थ मला काहीच माहिती नाही, पण त्या पत्रिकेवरती स्वामींचा एक फोटो होता आणि त्याच्या खाली लिहिलं होतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या वाक्याने माझ्या मनाला आधार मिळाला. असा कुठला देव आहे की जो खरंच पाठीशी राहतो? असं असेल तर मी खूप भक्ती करेल, फक्त माझ्या मुलीसाठी आता या देवाला माझ्या पाठीशी राहावं लागेल, असं मी मनातल्या मनात बोलत होती. बरोबर दोन दिवसांनी तो कार्यक्रम होता. मी तारीख पक्की लक्षात ठेवली. आमच्याच गावापासून असणाऱ्या पंधरा किलोमीटरवरती हा मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या दिवशी मी सगळ्यात पहिले हॉस्पिटलमध्ये गेले. तिथे जाऊन मुलीला पाहिले. डोळ्यातले पाणी काही थांबत नव्हते, कारण ती व्हेंटिलेटरवरती होती. काही सुचत नव्हते, पण मनात एक आशा होती. मी ती जाहिरात वाचली होती, जिथे कार्यक्रम होता तिथे मी निघाले. कुठला रस्ता किंवा अजून काय मला काहीच माहिती नाही. चप्पल घातली, रिक्षावाल्याला सांगितले या या कार्यक्रमाच्या ठिकाणी मला सोडा. मी तिथे गेले. तिथे गेल्यानंतर अनेक भक्त आपले प्रश्न घेऊन गुरुमाऊलींकडे उत्तरे मागण्यासाठी आले होते. खूप मोठी रांग होती, अनेक लोक होती. त्यात आपला नंबर कधी लागेल हे देखील मला काहीच माहिती नव्हते. पण इतक्या गर्दीमध्येही माझं दुःख गुरुमाऊलींनी तारलं असावं. जी रांग लागली होती त्या रांगेत मी खूप शेवटी होती, पण माऊलींनी एका सेवेकऱ्याला सांगितले की त्या ताईंना सगळ्यात आधी घेऊन ये. सेवेकरी माझ्याजवळ आले. त्यांनी मला सरळ तिथून चालत माऊलींकडे नेले. सगळी लोकं बघत होती. मी सुद्धा हा चमत्कार बघत होती, कारण तोपर्यंतही मला गुरुमाऊली कोण आहेत काहीच माहिती नव्हती. गुरुमाऊलींच्या समोर मी उभे राहिले. माझ्या डोळ्यातले पाणी थांबत नव्हते. तिथे असणारे सेवेकरी ज्यांनी मला विचारले, तुमचं दुःख, तुमचं काही अडचण असेल तर सांगा, मी गुरुमाऊलींना सांगतो.
जेव्हा मी माझी अडचण त्यांना सांगितली, आधी सासरे वारले, मग दीर गेले आणि आता माझी मुलगी सिरियस आहे. जेव्हा मी माझी कथा त्यांना सांगितली त्यांनाही रडू आले. त्यांनी मला एवढेच सांगितले, काळजी करू नका, आता तुम्ही इथपर्यंत आला आहात तर तुमचे प्रश्न नक्की सुटतील. मग त्यानंतर त्या सेवेकरांनी माऊलींना सर्व काही सांगितले आणि मग गुरुमाऊलींनी सांगितले की संपूर्ण घराला बाधा आहे, बाहेरील शक्तीचा त्रास आहे, तांत्रिक बाधा झालेली आहे, ज्यामध्ये संपूर्ण घर उद्ध्वस्त होणार आहे. मग माऊलींनी एक सेवा दिली, त्याच्यासोबत सात वेळा मला नवनाथ ग्रंथाचं पारायण घरात करायला सांगितलं. शिवाय मला श्रीपाद वल्लभ या ग्रंथाचं तीन वेळा पारायण करायला सांगितलं. शिवाय घरामध्ये तारक तीर्थ बनवून त्याचं संपूर्ण घरात तीर्थ करून ते शिंपडायला सांगितलं. माझ्या आजारी असणाऱ्या मुलीसाठी संकटमोचन सेवा दिली आणि ती देखील सेवा त्यांनी मला मनापासून करायला सांगितली. जेवढ्या सेवा मला त्या दरबारात मिळाल्या, मी घरी आले. घरी आल्यानंतर सगळ्यात पहिले मी स्वामींचा एक फोटो घरात आणला. सांगितलेल्या सेवांची सुरुवात केली. हॉस्पिटलमध्ये न जाता मी घरी थांबली. माझ्या पतीला आणि माझ्या सासूबाईंना मी सांगितले की आता तुम्ही हॉस्पिटलमध्ये थांबा, तुम्हीच तिथे राहा, मी फक्त आणि फक्त घरात राहून सर्व सेवा करणार आणि या सेवांनी आपल्या संपूर्ण कुटुंबाला वाचवणार. कारण आज ही परिस्थिती माझ्या मुलीवर आहे, उद्या ती संपूर्ण घरातल्या सगळ्यांवर होती, कारण संपूर्ण घर संपवण्यासाठी ही तांत्रिक बाधा केली होती. माझ्या सेवांची सुरुवात झाली. एक महिना माझी मुलगी हॉस्पिटलमध्येच होती. एक महिना मी घरात फक्त सेवा करत होती. जवळपास सव्वा महिन्यात माझ्या सगळ्या सेवा झाल्या आणि त्या सव्वा महिन्यात जशा माझ्या सेवा आटपल्या तशी माझी मुलगी व्हेंटिलेटरवरून थोडीशी नॉर्मल झाली. आता तिला ऑक्सिजन लागत होता, मात्र तो कमी. हळूहळू तिच्यात सुधारणा होत गेली आणि माझी मुलगी व्यवस्थित सुखरूप घरी आली. त्यानंतर दीड महिना गेला असेल आणि त्या दीड महिन्यानंतर आमच्याच घराच्या शेजारी असणारं एक घर, खरं तर ज्या घरावरती सर्वच गावाचा राग होता, कारण त्यांच्याच घरात ह्या तांत्रिक गोष्टी चालतात हे सगळ्यांना माहिती होतं. दीड महिन्यानंतर मी फक्त आणि फक्त सेवा करत होते. जे आमच्यावरती ज्यांनी केलेलं आहे ते त्याच्यावरती उलटावं मी एवढं स्वामींना सांगत होते. आणि बरोबर दीड महिन्यानंतर जी परिस्थिती त्या व्यक्तीने माझ्या घरात आणली, तुम्हाला खरं सांगते त्याच्यापेक्षा भयानक परिस्थिती त्या व्यक्तीच्या आयुष्यात घडली. ज्या व्यक्तीने आमच्या घरासाठी ही काही वाईट योजना आखली होती ती त्याच्यावरती उलटली. स्वामींनी, माझ्या गुरुमाऊलींनी मला या दुःखातून सावरले. त्यांच्या सेवांनी माझं संपूर्ण घर सुरक्षित झाले.
मात्र ज्या व्यक्तीने आमच्यावरती ही करणीबाधा केली होती त्या व्यक्तीच्या आयुष्यात पुढे त्याची पत्नी, त्याची मुलगी, त्याची आई, प्रत्येकजण त्याला सोडून गेली. आम्ही हे बघत होतो. पण कर्माची फळं प्रत्येकाला मिळतात. कर्म केल्यानंतर ते फेडावेच लागतात हे तेव्हा आम्हाला दिसत होते. खरंच त्यावेळेस गुरुमाऊली भेटली नसती, स्वामी सेवा आयुष्यात आली नसती तर कदाचित आज आम्ही त्या दुःखातून सावरू शकलो नसतो. त्या दुःखातून आम्हाला कधी बाहेरच पडता आलं नसतं. पण स्वामी सोबत होते, स्वामींची साथ होती, स्वामींनी तारले, स्वामींनी दुःखातून बाहेर काढले. एवढी मोठी करणी बाधा जी संपूर्ण घरासाठी होती, एक एक करून घरातला प्रत्येक व्यक्ती हा संपत चालला होता, एक एक करून संपूर्ण घर खाली होत होतं. मात्र स्वामी कृपा झाली, स्वामी शक्ती पाठीशी राहिली आणि आमच्या आयुष्याची संपूर्ण दिशा बदलली. कधीतरी पश्चाताप होतो की ही स्वामी सेवा आयुष्यात पहिल्यांदा आली असती तर आज सासरे आणि माझे दीर दोघेही असते. पण काही गोष्टी घडणाऱ्या घडूनच जातात. पण ऐनवेळी स्वामी आयुष्यात आले आणि बाकी उरलेले जे काही लोक होते त्यांचे आयुष्य तरी त्यांनी तारले. खरंच स्वामी महान आहेत. स्वामी म्हणतात ना, हम गया नहीं जिंदा है, तर ते खरेच जिंदा आहेत हे मला तेव्हा कळून चुकले. आज माझं संपूर्ण कुटुंब स्वामी सेवेत आहे. आज माझं संपूर्ण कुटुंब स्वामींची सेवा करत आहे आणि आज आम्ही पुन्हा एकदा सुखात आनंदात आहोत, ते स्वामींमुळे आहोत. खरंच श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या आयुष्यात तेव्हा आले नसते तर कदाचित आज मी सुद्धा जिवंत नसते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत अंगावर शहारे आणणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.